अकोट शहरातील शिवाजी महाराज चौक हा अतिशय गजबजलेला परिसर आहे. याच चौकातील अकोट अकोला रोडवरील शहर पोलीस स्टेशनच्या नजीक असलेल्या श्याम किराणा दुकानात खरेदीसाठी आलेले कुटासा येथील राजेश उर्फ भास्कर बाबाराव सावरकर हे अकोटला गोल्ड लोनचे 3 लाख रुपये भरण्यासाठी आले होते. श्याम प्रोव्हिजन्स किराणा दुकानातून एका अज्ञात व्यक्तीने त्यांना त्यांच्या शर्टवर टोमॅटो सॉस पडला असल्याचे सांगितले. त्यावेळी नवनीतने आपल्या हातातली बॅग बाजूला टेबलवर ठेवली आणि शर्ट धुण्यासाठी खाली गेला. शर्ट धुवून परत दुकानात आला असता त्याला टेबलवर ठेवलेली पैशांची पिशवी दिसली नाही. त्यामुळे भास्कर बाबाराव सावरकर यांनी शहर पोलीस स्टेशन गाठून याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून अपराध नंबर 825 भारतीय न्याय दंड संहिता 2023चे कलम 303(2) नुसार अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अकोट शहर पोलीस करीत आहेत. चोरट्याने 2.5 लाख रुपयांची बॅग पळविली. मात्र बॅग पळवीत असताना सदर चोरटा हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सदर सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. अशा प्रकारचा आरोपी कुणास आढळल्यास त्वरित अकोट शहर पोलीस स्टेशनला संपर्क करावा असे आवाहन सुद्धा शहर पोलिसांनी केले आहे. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, तालुका प्रतिनिधी, अकोट.